Audio Jungle.
Nanded जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील संगुचीवाडी येथे शिवाजीराव येईलवाढ यांच्या पुढाकाराने उभारली डिजिटल शाळा. गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सुलभ सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं या उद्देशाने त्यांनी ही डिजिटल शाळा उभारली आहे. या डिजिटल शाळेच्या माध्यमातून गावातील विद्यार्थ्यांना डिजिटल युगाशी जोडले जाऊन विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल होईल अशी अपेक्षा आहे.
आमची शाळा सुंदर शाळा, आमची शाळा सुंदर शाळा, आमची शाळा डिजिटल शाळा, आमची शाळा सुंदर शाळा, आमची शाळा सुंदर शाळा, आमची शाळा आमचा अभिमान, आमची शाळा आमचा अभिमान, आमची शाळा आमचा अभिमान, आमची शाळा आमचा अभिमान, आमची शाळा आमचा अभिमान. सुंदर शाळा, आमची शाळा सुंदर शाळा, आमची शाळा सुंदर शाळा, आमची शाळा डिजिटल शाळा, आमची शाळा डिजिटल शाळा, आमची शाळा डिजिटल शाळा, आमची शाळा आमचा अभिमान, आमची शाळा आमचा अभिमान, आमची शाळा आमचा अभिमान.
सदरील जे काही मीडियाला जाहिराती, खोटी जाहिराती केलेली आहे, सदरील गावातील व्यक्ती गुंडशाहीचा प्रवृत्ती मारुती बालाजी वारकड याने शाळा पाडली याचा आरोप केला, सरपंच व गावचं बदनामी केली आणि त्यांच्या विरोधात मी खंडणीची मागणी ही पोलीस स्टेशन लोहा पोलीस स्टेशनला बीडीओच्या माहितीस्तव दिलेली आहे. आणि सदरील ग्रामसेवक विजय जाधव हा वेळोवेळी खंडणी मागत असते वेळेस मला गावातील लोकांची तक्रार असल्यामुळे ग-, लोक लोकांच्या समस्या वाढू लागल्यामुळे मला त्यांच्या वि-, विरोधात एक तक्रार द्यावा लागली. त्यांनी खोटे आरोप केले, शाळेची पत्र विकली, शाळा पाडली. त्यांच्या स समय त्यांच्या समोर एक ठराव झाला सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसभेत. तो ठरावाची कॉपी सुद्धा देत नव्हता. सगळे रेकॉर्ड घरी घेऊन गेल्यामुळे त्यांच्या विरोधात मी पोलीस स्टेशनला त्यांच्यावर तात्काळ निलंबाची कारवाई, बिडोला आणि पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणे अशी.
सर्वसामान्याचे ग्रामपंचायतवर कामं पडतात.
त्याची बदली झालेली आहे.
कोणत्या कोणत्या सर्टिफिकेटसाठी तो लाच वगैरे मागतो?
सर, सर्टिफिकेट, मॅरेज सर्टिफिकेट असेल आणि फेरफार असेल, एन ए रजिस्ट्रेशन बिल काढणे असेल, ग्रामपंचायत आधी विकास कामे केलेल्या त्या बिलामध्ये परस्पर पैसे मागणे, पैसे नाही तर मी तुमच्या तुमचं बिल पास करत नाही, सह्या न करणे आणि फोन लावलं तर लोक ग्रामसेवक विजय जाधव.
नाव द्या.
बदली
आणि जलजीवन जलजीवन मिशनमध्ये या गावातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी गुत्तेदाराशी हाताशी धरून आणि संगनमत करून त्यांनी मीच सरपंच स्वतः असं समजून गावातील बोगस पाईपलाईन केली.
बदली झाली नाही ते.
गावचा त्या त्याही गोष्टीचा ठराव आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं काही वाद, जुनी इमारत पडल्याचं असं तुमच्यावर आरोप करण्यात येत आहे, काय?
हा, ही हास्यास्पद गोष्ट आहे. खरं तर आमच्या गावकऱ्याचा मला एवढा अभिमान आहे, आमच्या पूर्वजांचा, की संगूच्या वाडीमध्ये मंदिर उशिरा बांधलं आहे आणि जी जुनी बिल्डिंग होती पडाय झालेली, तिचं फर्निचर वगैरे तुम्हाला आता दाखवलं आहे आम्ही. त्या शाळेचं बांधकाम गाववाल्यांनी वाळू आणून चुन्यामध्ये दळून विटाचं पत्राची शाळा बांधली होती. विटाचं बांधकाम जवळपास एकोणीसशे साठच्या आसपास, आणि तेव्हा आमचा जन्म झाला. ही गावकऱ्यांनी बांधलेली शाळा आहे. या शाळेतून शिकून गेलेले अनेक माणसं मोठे झाले, इथून गेलेले मोठ्या पदावर गेले. त्यामधले आमचे शिवाजी येलवाड हे इंजिनियर साहेब झाले. त्यांनी आमच्या गावाला सुयोग पेट्रोल पंप ह्या हायवेला टाकलाय. सुयोग हॉटेल त्यांचं जोरात चालते. पुण्याला त्यांच्या हाताखाली जवळपास बेकार अभियंते पाच पंचवीस लोक आहेत. पन्नास शंभर लोकांना त्यांनी कामगार उपलब्ध करून दिला आहे. त्यांची इच्छा झाली की आपल्या या शाळेतून गेलेले जुने सगळे मित्र घेऊया, मुलं घेऊया. आणि गेल्या वर्षी पंधरा ऑगस्टला त्यांनी इथली शाळा, इथली अवस्था बघून, पावसात गळत होत असलेली शाळा, पत्राची शाळा, पडाय झालेली शाळा, मोडकळीस आलेली शाळा आपण मोडूया आणि पुन्हा गावकऱ्याची शाळा आपल्या श्रमदानातून, आपल्या सगळ्यांच्या शक्तीतून, आमच्या मदतीतून आम्ही पुढे होतो. पुढाकार घेऊन त्यांनी ही शाळा एक वर्षामध्ये उभा केली. ते बिल्डिंग आता पाठीमागे समोर आहे. यापूर्वी कालच्या वीस तारखेला म्हणजे दीपावलीमध्ये आमच्या शाळेचं काम पूर्ण झालं. डिजिटल शाळा आहेत, त्याच्यामध्ये एल ई डी आहेत, म्हणजे सगळं ऑनलाईन शिक्षण. आता आमच्याकडे तीन शिक्षक आहेत, वर्ग चार आहेत. एक शिक्षक कामात गेला तर दोन शिक्षक वर्गावर गेल्यावर दोन दोन वर्गामध्ये एल ई डी चालते विद्यार्थ्यांना शिकवायला. अशी सुंदर शाळा, डिजिटल शाळा, तालुक्यात कुठली शाळा असेल तर दाखवा आम्हाला लोकप्रतिनिधींनी. पण इथे सरपंचानी त्याची बाजू पूर्ण केलेली आहे. शिवोला, बी डी ओला, शिक्षण अधिकाऱ्याला ठराव दिलेला आहे. इथल्या जिल्हा परिषद शालेय समितीचा ठराव आहे, ग्रामपंचायतचा ठराव आहे, ग्रामसभेचा ठराव आहे. ग्रामसभेमध्ये एका मेंबरचा विरोध आहे, शंभर एकशे एक सह्या आहेत, त्याच्यात एक मेंबरचा विरोध आहे. आणि त्याला वर्ष झालं, वर्ष झाल्यावर त्यांनी एक पत्र सुद्धा दिलं नाही शिवोनी बीडीओनी. आणि मग आता तक्रारी, शाळा पाडली, शाळा पाडली. अरे बांधलेलं कोणी सांगा, एवढी सुंदर वस्तू.
म्हणजे या तक्रारात नमूद करण्यात आले की तुम्ही दडपशाहीने पाडलेली आहे आणि कुणाचीही परवानगी घेतली नाही असं नमूद करण्यात आलं.
परवानगी शाळा बांधतानाच आम्हाला परवानगी नव्हती, श्रमदानात बांधली होती. आणि या गावची बांधकामाची परवानगी ग्रामपंचायत देत असते आणि शाळेची बिल्डिंग म्हणून प्रशासनाला कळवलेलं आहे. शिव मॅडमचे आमच्याकडे रिसिव्ड आहेत, तुम्हाला दाखवतील सरपंच. शिक्षण अधिकाऱ्याला दिलेली रिसिव्ड आहे, पंचायत समितीला दिलेली रिसिव्ड आहे, ठराव आहेत आणि दोन्ही ठराव आहेत, शालेय समिती, ग्रामपंचायत आणि ग्रामसभा यांचे ठराव आहेत. त्याचे सगळ्या वोशे आहेत आमच्याकडे. पाठपुरावा आम्ही बी डी ओ साहेबांना दाखवलं, कालच बी डी ओ साहेब येऊन गेले म्हणे, परवाला माझी भेट झाली. आणि साहेब तुम्ही गरीब माणसं कशाला दबावला पडता म्हणलं इथं, तुम्ही सांगा लोकप्रतिनिधीला फोन येत असेल तर, साहेब तिथली शाळा बघा म्हणावं जाऊन, सुंदर शाळा बांधली, तुमच्या सुद्धा गावात नाही, तुम्ही केलेले रोड तर सहा महिन्यात उकळून जातात, पण संगूच्या वाडीची शाळा येऊन बघा आणि मग फोन करा. म्हणजे गावाला बदनाम झालं साहेब, सरपंच आणि एखाद्याची तक्रार असेल, पण आज माझं गाव बदनाम झालं. इथं बारावी पर्यंतची शाळा आहे, गावचा तो संदर्भ होता, ग्रामपंचायत माझ्या गावाला नव्हती, पांगऱ्याला होती. शाळा मात्र आठवी पर्यंत संगूच्या वाडीला होती. ते कैलासवासी नामदेव महाराज गोटमवाड, ते आमच्या गावचे जावई, त्यांच्या पुढाकारातून त्यावेळेस आमचा गाव उभा टाकला आणि आता शिवाजीरावच्या पुढाकारातून हा गाव उभा टाकला आणि हे वास्तू तुमच्या समोर आहे की भविष्यामध्ये आमचे हे मुलं घडणार आहेत. शाळा म्हणजे विद्या मंदिर आहे, विद्येचं मंदिर आहे, हे काही तमाशा चालवायचा खेळ नव्हे. म्हणून शाळेला कसं बघावं, शाळेकडे कसं बघावं, चूक केली तर चूक सांगावं, आम्हाला मंजूर आहे, आमचा कान धरावं चूक केल्यावर, पण चूकच केली नाही, चांगलं काम केल्यावर बी पाठीवर थाप नाही, काम करे करीम साबण अंडा खाय चान्स साहेब, ही असली अवस्था झाली इथं. म्हणून या तक्रारीला तथ्य नाही आणि जो कोणी ग्रामसेवक आहे त्याला बदली नाही, त्याला प्रशासनानं, बी डी ओ साहेबांना, सी ओ साहेबांनी तात्काळ निलंबित केलं पाहिजे. आणि माझी दुसरी एक विनंती आहे, या गावातले जे या तालुक्यातले जे ग्रामसेवक आहेत ते गावागावात जाऊन त्रास देतात, त्यांना इतर तालुक्यात त्याची बदली करावी, या तालुक्यात त्यांना ठेवू नये. दोन महिन्याला बदली, ते कुठेच काम करत नाहीत. आणि साध्या मॅरेज सर्टिफिकेटला पाच पाच हजार मागतात, एवढे गु खाऊ. हे ग्राम चोर आहेत, ग्रामसेवक नव्हत, हे ग्रामपंचायत अधिकारी नव्हत, हे गाव चोर अधिकारी आहेत. यांची तात्काळ बदली करावी आणि हे खोटे गुन्हे जे दाखल करत आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्यांना निलंबित करावं. आणि हे मागची जी तक्रार आहे ना, येऊन बघावं. तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्या माध्यमातून जे समाजामध्ये जे विष पेरलं गेलंय, संगूच्या वाडीचं नाव बदनाम केलंय, आमचा वारसा असलेलं संगूच बरं झालं, आमच्या पूर्वजाचा संदेश तुमच्या माध्यमातून गावागावात पोहोचावा. लोकसभागातून बांधलेली शाळा जीर्ण झाली, पडायला झाली, पाडताना साप निघाला, ती शाळा आम्ही पाडून मैदान केलंय आणि डिजिटल शाळा केली. ते स्वागत करणं तिकडेच गेलं, अनेक ठिकाणी स्वागत केलंय शिवाजीरावचं. शिवाजीरावांनी पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा शाळा बांधल्यात आणि माझ्या गाव त्याच्यातून त्यांची कल्पना आली की माझ्या गावची शाळा बांधली पाहिजे. आणि पुन्हा इथं बारावीचं सेंटर आहे, बारावीची शाळा आहे, बारावीचं केंद्र आहे संगूच्या वाडीत. काही जणाला सहन होत नसेल हो, कारण गाव बी माझं ओबीसीचं आहे, सध्या मोठा ओबीसीचा वाद आहे, त्याच्यावर अन्याय आहे, बरोबर आहे. आणि ओबीसीचं देखवत नसेल, या बघा आमचं काम. अरे ओरिजिनल भारतीय कम्युनिटी म्हणजे ओबीसी, या ओबीसीनं सगळं वैभव या जगात उभा केलंय, ते ओबीसी आहे. तुम्हाला सहन होत नसेल त्याचा धडा शिकवेल तुम्हाला पुढच्या काळामध्ये, लक्षात ठेवा. तीन काळे कायदे शेतकऱ्याच्या विरोधात आणले तेव्हा तुम्हीच खासदार होते आणि एकशे एक्केचाळीस खासदार निलंबित करून निवडणूक आयोगाला चोरी करायचा संदेश कायदा करून देणारे तुम्हीच होते. आम्ही विसरलो नाही, आमचा भोळा बाबडा शेतकरी विसरतो आणि नेहमी नेहमी तुमच्यासारखी डोक्यावर घेतोय. ही चूक आहे, लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांनो, तुमच्यावर काय वेळ आहे. आमची काळी दिवाळी झाली, वरून आसमान आणि खाली सुलतान. तीन काळे कायदे करायच्या बाजूने कोण होतं हे लक्षात ठेवा आणि पुढच्या काळामध्ये धडा शिकवा असंच आवाहन करतो. आणि दिलेली तक्रार निरर्थक आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करतो, शिवो असतील, जिल्हाधिकारी असतील, बीडीओ असतील, तहसीलदार असतील, या आमच्या शाळेला भेट द्या, आमची काय उणीव आहे ते बघा. आणि जे कोणी तक्रारदार आहेत ना, माझ्या पोटात घाण आहे, तितकी घाण गावातही राहू शकते, ही घाण या घाणीपासून दूर राहा एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.